नमस्कार, आज आपण स्टीम वाफारा स्वेदन कर्म जे पंचकर्मातलं पूर्वकर्म आहे ते संदर्भात चर्चा करणार आहोत. बऱ्याच वेळा आपली मान अवघडते, कंबर अवघडते, लचक बसते, स्नायू दुखायला लागतात, गुडघे दुखायला लागतात. त्या काळामध्ये घरच्या घरी जर महिनाभर आपण वाफारा घेतला, तीस मिनटं वाफारा तो घ्यायचा आहे. जो भाग दुखतोय त्या ठिकाणी आपल्याला कमीत कमी तीस मिनटं वाफारा घ्यायचा आहे. वाफारा घेत असताना साहित्य, एक कुकर, घरातला कुकर, कुकरची वरची शिट्टी काढायची आहे. हिरव्या रंगाचा जो पाईप असतो किंवा ब्राऊन रंगाचा पाईप असतो तो कुकरच्या वरती लावायचा आहे. त्याबरोबर कुकरमध्ये तुम्हाला हे एरंड पान आहे, एरंड पान प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये एरंडाचं पान असतं. त्याचबरोबर निरगुडी, निरगुडीचा पाला, एरंडाचा पाला, दशमुळाची मुळं मिळाली तर दशमुळाची मुळं, शेवग्याचा पाला, शेवग्याची साल, हे जे मिळेल ते कुकरमध्ये टाकायचं आहे. आणि साधारण वाफ यायला अर्धा तास लागतो. कुकरच्या अर्ध्या भागापर्यंत पाणी भरायचं आहे. वाफ फुल गॅसवरती कुकर ठेवायचा आहे. वाफ चालू झाल्यानंतर कुकर हा फुल असेल, कुकर मंद करू नका. मंद गॅस ठेवला तर त्यातनं पाणी येतं, पाण्याचे चटके बसू शकतात आणि त्यामुळे भाजू शकतं. त्यामुळे कुकर फुल मोठ्या फ्लेममध्ये ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर हिरव्या पाईपमध्ये बऱ्याच वेळा पहिल्या सुरुवातीला पाणी साठतं आणि पाणी उडतं अंगावरती, त्यामुळे ते पाईप पूर्ण झटकायचं आहे पूर्ण आणि त्यानंतर वाफारा तुम्हाला घ्यायचा आहे. तो वाफारा मानेपासून पायाच्या बोटांपर्यंत पुढची बाजू, मागची बाजू आणि ज्या भागात दुखतंय त्या भागात साधारण वीस ते पंचवीस मिनिटं वाफ ही द्यायची आहे आणि बाकीच्या शरीराला दहा मिनिटं. ही वाफ देत असताना यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. हा नाडीस्वेद या प्रकाराला म्हटलं जातं. त्याचबरोबर काही लोकांना स्थानिक दुखतं, स्थानिक म्हणजे एखादा सांधा विशिष्ट दुखतो, जसं गुडघा दुखतोय किंवा कोपर दुखतोय किंवा मानेचा काही भाग दुखतोय, कमरेचा काही विशिष्ट भाग दुखतोय आणि सुजतोय, अवघडतोय. त्या काळामध्ये मोहरीचं तेल दोन चमचे ते तीन चमचे तव्यावरती घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये वाळू घ्यायची आहे. वाळूच्या वाळू ही पोटलीमध्ये एखाद्या आपल्या घरातल्या फडक्यामध्ये भरायची वाळू, साधारण एक ते दीड वाटी वाळू तुम्हाला फडक्यामध्ये भरायची आहे. गुंडाळून त्याची पोटली तयार करायची आणि ती पोटली मोहरीच्या तेल गरम करायचं आहे तव्यावरती, ती पोटली बुडवायची आहे. चांगली गरम झाली की त्या स्थानिक शेक, स्थानिक वाफारा, स्था स्थानिक शेक हा तुम्हाला तिथे द्यायचा आहे. वालुका स्वेद याला आम्ही म्हणतो. तसंच पत्रपोटली स्वेद नावाची एक संकल्पना आयुर्वेदात आलेली आहे आणि पिंड स्वेद या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. तर हा वाफारा जो आहे तो कमीत कमी एक महिनाभर किंवा ज्यांना बरं वाटलेलं आहे तरीही त्यांना वारंवार मणक्याचा, संधिवाताचा त्रास होतो, त्यांनी महिन्यातनं कमीत कमी एक वेळा किंवा आठवड्यातनं एक वेळा हा वाफारा फार त्रास होत असेल तर घरच्या घरी कंपल्सरी घ्या, नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. आणि अजून तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजेत हे नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. नमस्कार. काका, सण होता ना, बरं वाटतंय?
हो. हो.
ठीक आहे. नाडीस्वेद वाफारा हा सगळी जी वाफ आहे यामध्ये बऱ्याच वेळा पाणी येतं, ते पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे खाली. काका पोळत नाही ना, पॅन्ट खाली घ्यायला काका थोडीशी. शाबास.